Satara जिल्ह्यातील रवंदी, आडोशी, माडोशी, कुसापूर, खिरखंडी, तांबी आणि वासोटा या गावातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा संयम आता सुटला आहे. गेल्या दहा वर्षांपासून पुनर्वसनाच्या मागण्या प्रलंबित असून शासनाकडून आश्वासनशिवाय काही मिळालं नाही. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये संपादित केलेल्या जमिनीचं अद्यापही योग्य पुनर्वसन झालं नाही. दोन हजार पंधरामध्ये ठाणे जिल्ह्यातील एकसाळ आणि सांगाव येथे फक्त सत्तर कुटुंबाचं अर्धवट पुनर्वसन करण्यात आलं. उर्वरित पन्नास कुटुंब अद्याप बेघर आहेत. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा थेट इशारा, आम्हाला आठ दिवसात पुनर्वसन मिळालं नाही तर मूळ गावी जाऊन आम्ही आत्मदहन करू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. या आंदोलनामुळे जिल्हा प्रशासनाची झोप उडाली असून शेतकऱ्यांच्या मागण्याकडे शासन काय लक्ष देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी आनंद धोंडीबा ढवळे, राहणार आडोशी, तालुका जावली, जिल्हा सातारा. येथून पुनर्वसन सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातून आमचं पन दोन दोन हजार पंधरा सोळाला स्थलांतर तालुका भिवंडी तालुका भिवंडी जिल्हा ठाणे, सागाव एक्सल या ठिकाणी आम्हाला स्थलांतर केल्यानंतर आम्हाला अद्याप आजही कुठल्याही शासनाचा लाभ आजपर्यंत मिळालेला नाही. सगळे वंचित ठेवले. पाणी नाही, गायरान नाही, जनावरं चिरणाऱ्या गोवंश वाचवण्यासाठी आम्ही सगळं खूप येत आहे आमच्या आणि परगावी जाण्यास आम्ही आता मूळ गावी येणार आहे रिटर्न. तर त्यासाठी आम्हाला कुठल्याही शासनाने अं, त्याच्यावर दबाव आणू नये. आम्ही मू- नाही तर शासनाला आत्मदान इशारा करणार, पूर्ण सहकुटुंबासकट आत्मदान करून पूर्णपणे विलंबित करणार आहे.
मी आनंद मांबू ढवळे, गाव आडोशी. व्याघ्र प्रकल्प दोन हजार पंधरा सोळाला जे पुनर्वसन केलं भिवंडी तालुका एकसाल या ठिकाणी, त्या ठिकाणी आमच्या पाच गावांना आडोशी, माडोशी, कुसापूर, खिरखंडी, रवदी या गावांना आतापर्यंत मूलभूत गरजा कुठल्याच मिळाल्या नाही. आणि त्या आम्ही सरकारकडे प्रत्येक वेळेस निवेदन दिलेलं आहे. दहा वर्षामध्ये नाही म्हटलं तरी सात आठ वेळा त्यांना सगळ्या कलेक्टर ऑफिस कुठलं ठाणे, इकडं सातारा, कोल्हापूर इकडं सगळ्यांना लेटर दिलेले आहे, तरी त्यांनी आमची काही दखल घेतली नाही. आणि आता आम्ही आमच्या पंधरा तारखेला काय येईल त्या पंधरा तारखेपर्यंत आम्हाला गव्हर्नमेंटनं म्हणजे फॉरेस्ट खात्याने त्यांना अल्टिमेट दिला होता पंधरा तारखेला. तर पंधरा तारखेच्या नंतर आम्ही सोळा तारखेला आमच्या मूळ गावी परत आडोशी या ठिकाणी जाणार आहे. आणि त्यावेळेस जर आम्हाला गव्हर्नमेंटनं कुठल्याही आतमध्ये जाताना जर अडकाव केला तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार तिथं आत्मदहन करणार आहे.
मी गोविंद रामचंद्र ढवळे, मुळगाव राहणार खिरखंडी वासोटा. या ठिकाणी आमचं दोन हजार पंधरा सोळा या साली पुनर्वसन झालं. पुनर्वसन भिवंडी सागाव एक्सल या गावी झालं. तिथं आम्ही गेल्यानंतरनं आम्हाला काही सरकारनं समजा घरं बांधायला अं, पै- गव्हर्नमेंटकडून आम्हाला अनुदान मिळालं. त्या अनुदानामध्ये आम्ही घरं बांधली. ॲक्च्युली त्या अनुदानामध्ये घरं तर आमची झालीच नाहीत, परंतु आम्ही स्वखर्चानं काही पैसे टाकून तिथं घरं बांधली. त्या बांधल्याच्या नंतर ना घरांची अशी परिस्थिती झाली की तिथं जमीन आहे ती चिखलवाट जमीन आहे. चिखलवाट जमीन असल्यामुळे पूर्णपणे घरं खचत आहेत. घरांना आत्ता बांधलेल्या आमच्या घरांना म्हणजे आर सी सी बांधकाम केलेलं आहे, त्या घरांना भेगा पडल्यात आणि तडे गेलेत. तसंच सरकारने त्याची शहानिशा करून आम्हाला सांगितलेलं की तुम्हाला आम्ही ह्याच्यामध्ये वाढीव अनुदान देतो, पण आम्हाला त्याचं काय वाढीव अनुदान अद्याप मिळालेलं नाही.
तुम्हाला भरपाई देऊ.
तसंच आमची शेती घरापासून तीन ते चार किलोमीटरवरती शेती आहे आमची. त्या शेतीमध्ये जायला आम्हाला रोड नाही आहे आणि जर रोड असेल तर तो तीन महिने जो पावसाळ्यामध्ये एवढ्या चिखलाने भरतो की ते गुडघे एवढे आमचे पाय त्या चिखलामध्ये जातात की तिथे ना चप्पल घालून चालू शकत ना असं चालू शकत, अशी तिथली परिस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट, तिथं गावामध्ये प्यायला पाणी नाही आहे. गावामध्ये जर टाकी पाण्याची बसवलेली असली तर त्या टाकीमध्ये टाकीचा मेंटेनन्स झालेला नाही आहे किंवा त्याची कुठल्याही प्रकारची कामं केलेली नाही आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ती एक गैरसोय आहे. तसेच जाग्यांमध्ये काही लो लोकांच्या जाग्यांमध्ये अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण हटवलेलं नाही तिथल्या आदिवासी लोकांचे, गायरान वगैरे आहे.
नाही.
अशी तिथली एकंदरीत परिस्थिती बघता भीषण एवढी अवघड आहे की तिथं लोकांनी राहायचं कसं, जगायचं कसं, हा म्हणजे प्रत्येक लोकांच्या समोर प्रश्न पडलेला आहे. तर आता आम्हाला सरकारने ह्या गोष्टीची पूर्णपणे दखल घ्यावी आणि त्याचा विचार करून म्हणजे सगळ्या तिथल्या एकंदरीत गोष्टींचा विचार करून आम्हाला आमचं मूळ गावी राहण्याला परवानगी द्यावी.
तुम्ही कोणाकोणाला पत्रव्यवहार केलाय?
हीच
उपमुख्यमंत्री तुमच्या दरेगावचे ते मागील मुख्यमंत्री असताना तुम्ही बोललाय का त्यांच्याशी?
मंत्री साहेबांना आम्ही मंत्री साहेबांशी आम्ही नाही बोललेलो, पण पत्रांनी दुसऱ्यांच्या थ्रू पत्र दिलेलं आहे.
दुसऱ्यांनी पत्र दिले, साहेबांना दिले, देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांना दिले,
तसेच नागपूर डिव्हिजनला पत्र दिलेलं आहे, कोल्हापूर डिव्हिजनला दिलेलं आहे, ठाणे डिव्हिजनला दिलेलं आहे,
नागपूर
फडणवीस साहेबांना प्रत्यक्षात भेटून दिलेले आहे.
फडणवीस साहेबांना प्रत्यक्षात भेटून पत्रव्यवहार केलेला आहे, कराड या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
कलेक्टर साहेबांना दिले, कले कलेक्टर साहेब
तर आम्हाला त्यांचा कुठलाही रिजेक्ट नाही आला, म्हणजे त्याचं प्रत्युत्तर आम्हाला कुठलंही मिळालेलं नाही. तर आत्ता तेरा तारखेला सात तारखेला ज्यावेळेस आमची मिटिंग लागली आणि बामनोली या गावी मिटिंग लावली होती, त्या ठिकाणी रेंजर साहेब तिथले होते,
सात तारखेला बामणोलीमध्ये रेबो होते, डेपो होते,
आर एफ होते, डेपो डेपो साहेब होते.
काय तुम्ही इशारा काय दिलाय नेमका?
तर त्यांनी सांगितलं आम्हाला की आठ दिवसामध्ये तुमचं जे काय असेल ते प्रश्न मार्गी लावतो, नाही तर आम्ही सांगितलं आमच्या मूळ गावी आम्ही जाऊन राहणार.
नाही तर आम्ही सांगितलं आम्ही
जर जाऊ नाही
इशारा काय असेल तुमचा जर जाऊन नाही दिला?
आम्हाला जर तिथं आमच्या जर सुविधा नाही त्यांनी दिल्या तर आमचा आत्मदहनाचा इशारा आहे पूर्ण सहपरिवारासकट.
जाऊन जाऊन हा जाऊन
कारण काय की आम्ही त्या ठिकाणी इतके वैतागलेलो आहोत
जेलला पण
आणि आता आम्ही भिवंडीमध्ये राहणारच नाही.
की म्हणजे राहणारच नाही.
आम्हाला आमच्या मूळ गावी जायचंच आहे.
मूळ गावीच जाणार.
आम्हाला इकडे राहायचंच नाही.
आम्हाला आमच्या मूळ गावीच जाणार आणि आम्ही आमच्या मूळ गावी जाऊन राहणार.
आम्हाला या गोष्टीचे एवढा हाल झालेत आमच्या बायका पोरांचे की आम्हाला नको नको झालेलं आहे. त्यामुळं आम्ही काय तिथं ठाण्यामध्ये पालघर ठाण्याजवळ तिथं आम्ही थांबणार नाही. आम्हाला आमच्या मूळ गावी परत जायचंय. आम्हाला कुणी जर अडवण्याचा प्रयत्न केला तर आहे त्या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा इशारा करतो गव्हर्नमेंट.
काय सांगाल, काय नेमकी व्यथा आहे तुमची?
मी श्री संतोष गंगाराम ढवळे, राहणार आडोशी गाव, तरी आमच्या आडोशी गावच्या अ, तीन चुलते आमचे परगावी लागले होते. त्या त्यातून आम्ही अ, शिक्षणासाठी बाहेर गेलेलो असताना आमच्या अ, कुठलीही शासनाने आमची दखल घेतलेली नाही. तरी आम्ही आता अ, आमचे अ, आम्हाला कुठेही बाहेर शा शासनाकडून लाभ न मिळाल्यामुळे आम्ही आता पुन्हा आमच्या गावी, मूळ गावी येणार आहे. तरी आल्यानंतर आम्हाला शासनाने कोणताही अटकाव या कुठली विरोध करू नये, अन्यथा आम्ही अ, आत्मदहनाचा सहपरिवार विचार केला जाईल.